सर्व सेवक सेविका आणि बालसेवकांना माझा नमस्कार. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मानव धर्मामध्ये पोळा या सणाला काय महत्त्व आहे आणि बाबांनी सेवकांना पोळा हा सण का साजरा करायला सांगितले. तरी सर्वांनी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम माझ्याकडून आणि माझ्या संपूर्ण परिवाराकडून आपणास बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर सेवकांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि बैलपोळ्याचे महत्त्व जाणून घेऊया. मानव धर्मात पोळा या सणाचे महत्त्व काय आहे, आजच्या व्हिडिओचं टायटल आहे आपल्या. तर बघा, परमेश्वर प्राप्तीच्या अगोदर बाबांच्या कुटुंबात घरातील लोक परंपरेनुसार अंधश्रद्धेमुळे काही सण मानत नव्हते. त्यातील पोळा हा एक सण होता. बाबांनी एका भगवंताची प्राप्ती केल्यावर लगेच आठ दिवसांनी पोळ्याचा सण आला. त्याच्या दोन दिवस अगोदर बाबा निराकारमध्ये आले आणि घरच्या मंडळींना त्या निराकार बैठकीत आदेश दिला की यावर्षी पोळा हा सण घरच्या सर्व लोकांनी साजरा करावा. त्याप्रमाणे पोळा साजरा करण्याचे ठरले. श्रावण अमावस्या आली, पोळ्याचा दिवस उजाडला. त्या दिवशी सकाळीच बाबांच्या घरातील दारात एक मोठा भुजंग गुंडाळी मारून दाराच्या आड लपून बसला होता. तो इतर जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना दिसत नव्हता, परंतु तो कोणालाही डिवचण्याचा प्रयत्नही करत नव्हता. तो साप कोणालाही दिसला नाही, परंतु बाबा दारात गेल्यावर त्यांचे लक्ष त्याच्याकडे गेले. तो डोके वर काढून शांत होता, कुठलीही हालचाल करीत नव्हता. हे बाबांनी पाहिले. याही वेळेस बाबा विधेय स्थितीतच होते. त्यानंतर बाबांनी स्वतःच छोट्याशा काठीने त्याच्या डोक्यावर मारले. त्या साध्या मारानेच साप मरण पावला. एवढा मोठा भुजंग आणि काहीही हालचाल न करता तो साध्या माराने मरतो हे पाहून बाबा आश्चर्यचकित झाले. त्यांनी खूप विचार केला. तेव्हा ते म्हणाले, कित्येक काळापासून या घरात जे दुःख होते त्याला खरा कारणीभूत हा साप होता. कोणीतरी मरण पावल्यावर त्याला मोक्ष प्राप्त झाला नाही, म्हणून तो सापाच्या रूपात भूत होता. एका परमेश्वराच्या प्राप्तीनंतर या घरात चोवीस तास जागृत असलेली शक्ती चैतन्य रूपात खेळत आहे. त्यामुळे त्याला येथे राहता आले नाही आणि त्या शक्तीच्या हातानेच त्याला मोक्ष हवा होता. त्याप्रमाणे त्याला परमेश्वर रूपी बाबांच्या हाताने मोक्ष मिळाला. अशा प्रकारे बाबांच्या घरातील शेवटचे भूतबाधेचे संकट नाहीसे झाले. तेव्हापासून आजतागायत त्यांच्या घरात कोणालाही भूतबाधा झाली नाही. बाबा आज ज्या घरात वास्तव्य करीत आहेत त्या घरात चहूबाजूंनी प्रसन्नता आहे. तेथे आल्हाददायक वातावरण आहे, कारण तेथे चोवीस तास जागृत चैतन्य रूपात शक्ती खेळत आहे. तेव्हापासून त्यांच्या घरात सुखशांती लाभली आहे. कोणताही सण मानू नये, कोणत्याही देवाला मानू नये, एकाच परमेश्वराची आराधना करावी हे जरी ठरले होते तरी विधिलिखित काही असते या म्हणीप्रमाणे परमेश्वराला काहीतरी घडवायचे होते, म्हणून त्यांनी पोळ्याच्या सणाचे निमित्त करून त्या घरातील संकटाचे मूळ कायमचे नष्ट केले. त्याचप्रमाणे बैल हे शेतकऱ्याचे दैवत आहे आणि बाबांनी आपल्याला मूर्तीपूजा आणि निर्जीव वस्तूची पूजा बंद करून सजीव आत्म्यात परमेश्वराची ओळख करून दिली. त्यामुळे आपण त्या दिवशी बैलाला अंघोळ घालून त्याची पूजा करतो आणि त्याला जेवण खाऊ घालत असतो. म्हणून सेवकांनी पोळा हा सण मोठ्या आनंदात साजरा करावा. तर हे होते सेवक बांधवांनो पोळ्याचे महत्त्व. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना माझा नमस्कार.